सर्वप्रथम सर्व माझ्या माता भगिनी, ज्येष्ठ श्रेष्ठ सर्व माता भगिनींना जागतिक महिला दिनाच्या शुभेच्छा देतो. त्याचप्रमाणे ज्या ज्या समाज सुधारकांनी या भारत देशाला चांगले विचार देऊन उत्तम समाज घडवण्याचे कार्य ज्या ज्या महापुरुषांनी केले, असे वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, संत गाडगे बाबा, महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पावन स्मृतीला मी विनम्र अभिवादन करतो. त्याचप्रमाणे अखंड भारताचे आराध्य दैवत राजे छत्रपती शिवाजी महाराज यांना विनम्र मानाचा शाहीर म्हणून मानाचा मुजरा करतो. मंचावर उपस्थित आमच्या लोककला सेवा मंडळ ऑल इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष, त्याचप्रमाणे आमच्या विदर्भाचे उपाध्यक्ष सन्माननीय आमचे मोठे बंधू आदरणीय काशीनाथजी मेश्राम, दुसरे उपाध्यक्ष सन्माननीय सुनील भाऊ डाट, सन्माननीय शाहीर भगवानजी वानखेडे विदर्भ उपाध्यक्ष, त्याचप्रमाणे ज्यांच्या मार्गदर्शनाने या नवजागृती मंडळात लोककला सेवा मंडळाशी एक गाठ जुळली असे अशा आमच्या विदर्भ उपाध्यक्षा आदरणीय प्रतिमाताई करडभाजने, त्याचप्रमाणे आमच्या नागपूर जिल्ह्याचे उपाध्यक्ष सन्माननीय ज्यांच्या मार्गदर्शनाने हा कार्यक्रम या ठिकाणी होत आहे असे आमचे मोरेश्वरजी धुळस साहेब, त्याचप्रमाणे कामठी तालुका अध्यक्ष आदरणीय मधुकरजी ठाकरे साहेब, महिला तालुका अध्यक्षा सुषमाताई सिलुटकर, पार्श्व.